एकाहून एक अशी जी कामं करणारी माणसं आहेत. आणि हे व्यासपीठ तर किती जणांची नावं मी घ्यायला नको, प्रत्येकाचं कार्य मोठं आहे. आणि त्या सर्वांच्या मागे जी प्रेरणा जी आहे, जी प्रेरणा आहे ती स्वर्गीय नेते भाईसाहेब सावंतांची प्रेरणा. हा निश्चयाचा महामेरू होता. जरी सह्याद्रीच्या काठी, सह्याद्रीच्या आणि या समुद्राच्या कोंदणात जरी तो जन्माला असता आणि मोठा झाला असता तरी त्यांनी आयुष्यात हिमालयाची उंची गाठली होती, हे आपल्याला माहिती. समुद्रात मधली चांदी आमचे बाबा बोरकर नेहमी म्हणायचे, समुद्रातली चांदी खाऊन मी मोठा झालो मासे. आणि किती कॅलिफोर्निया कोकणचा करावा हा शब्दप्रयोग जरी अनेकदा तुम्ही ऐकला असेल, मीही ऐकलेला आहे, असं जरी म्हटलं ना तरी कोकणची सय काही त्या कॅलिफोर्नियाला कधीही येणार नाही असं माझं ठाम मत आहे. फिरलोय मी अनेक ठिकाणी कॅलिफोर्निया, कारण इथे हे वैभव आहे. जरी या भूमीतला चाकरमानी दिल्लीत जाऊन पोट भरू लागला असला तरीही या कोकणला परमेश्वराने असं भरभरून दिलंय. दारात जर दोन माड असतील, दोन माड असतील, नारळाची झाडं जरी असली तरी तेलाची दरात तुम्हाला कधी भासणार नाही. मासे तळण्यासाठी तेच तेल, डोक्यावर थापण्यासाठी तेच तेल, मालिशसाठी तेच. दोन कुणगे जरी भात असलं, शेती जरी असली, वर्षभर पाच लोकांसाठी पुरेल इतकं धान्य त्या भूमीतनं पिकतं. इतकी ही खरी रिच समृद्ध अशी भूमी आहे. त्या समृद्ध भूमीला असा सोन्याचा फाळ ज्यांच्या नांगराला होता अशी कर्तृत्ववान माणूस म्हणजे नामदार भाईसाहेब. किती किती लोकांनी कोणा कोणावर खरं म्हणजे सगळ्यांना प्रतापराव भोसले त्यांचं नाव आहे, रामभाऊ गावडे आहेत, आबासाहेब शिरोडकर आहेत, डॉक्टर परुळेकर आहेत, बाप्पा नार्वेकर आहेत आणि आता विकास भाई आहेत, आमचे मित्र केसरकर आहेत. यावेळी त्यांचं मंत्रिपद हुकलं तरी भविष्यवाणी करू का, जे नामदार भाई साहेबांना गवसलं नाही ते आपल्याला गवसेल. आणि विकास भाई आजारी आहात म्हणून मागे राहायचं नाही, निधड्या छातीच्या आहात तुम्ही.
अरे या भूमीला, या राज्याला खुद्द महात्मा गांधीनं रामराज्य असं नाव दिलं होतं, बरोबर ना? त्या रामराज्यातले आपण सारे राम आहात. रावण किती येवोत, ती ताकद तुमच्यामध्ये आहे त्यांना त्यांचा पराभव करण्याची. तुम्ही कोकण घडवलं, तुम्ही देश घडवला, तुम्ही महाराष्ट्र घडवला, तुम्ही गोवाही घडवला. या साऱ्या मुलांचं भवितव्य हिरे माणकाप्रमाणे होण्यासाठी प्रयत्नरत आपण राहाल याची मला खात्री आहे. आणि अशा या भूमिकेतून तुमच्या समोर उभा असताना कितीही जरी प्रणाम केले या पुरुषाला बाई सावंतना तरी ते पुरेसे नाही. श्वास असेपर्यंत त्यांची आठवण मनामध्ये ठेवूया की बाई तुम्ही राबला, तुम्ही कष्ट झेलले, तुम्ही पंचा नेसला, तुम्ही नांगर हाती धरला, सायकलवरून फिरलात, एस टी मधून फिरलात. आज जरी आम्ही हेलिकॉप्टर मधून फिरलो, तुला आता आले ना आता जवळपास तुमच्या दोन दोन तुम्हाला आता एअरपोर्ट मिळाले, तिकडे इकडे आणि तिकडे. या साऱ्याचा उपयोग खऱ्या अर्थाने देशाला नेतृत्व करण्यासाठी व्हावा अशी मनोमन इच्छा व्यक्त करतो. बाई साहेबांना पुनश्च एकदा वंदन करतो आणि.